इथं चालली आमची अशी वारूळ पुजायची. करंगळी पसल्या बोटाने लावणार. का असं आत्ताच्या पोरींना काही कळत नाही, सगळं सांगावं लागतं मैत्रिणींनो. आता पाणी फिरव अगोदर, मग निवद मांड म्हणून आली संग. म्हणलं मी लांब उभा राहून सांगते, तू कर.
दोन ठेवू का?
हा, दोन ठेव. परत पाणी फिरव आणि पाया पड. मग आता इथं चाललाय संध्याकाळचा पोळ्यांचा स्वयंपाक. सकाळी काय आम्ही केलाच नव्हता स्वयंपाक, आता करायचं चाललंय.
सकाळी घरी नव्हतं कोण, त्याच्यामुळं नाही केलं.
शिवचं पप्पा गेलं तर कामाला, मला आहे श्रावणी, दिदी गेली ते शाळेत, आणि आजी म्हणली मी एकटीच काय करू म्हणून केलाच नव्हता. मग आत्ता केला, वारुळाला निवद दाखवला. आता चालल्या त्या पोळ्या, आणि पोळ्या म्हणल्यावर हे असा राडा. तर चहा केलता मला गायांकडून आल्यावर, दिदी जेवली इथं. इथं आजीच्या चालल्यात पोळ्या. आज तीन वर्ष झालं शिवचं बाबा दवाखान्यात होतं.
यात आमटी बनवली,
इथं आमटी बनवली अशी तरी बाज मस्त.
आमटी बनवली, भजी, यात कुरडया डब्यात.
इथं भजी बनवल्यात, भात कुकरमध्ये, कुरडे आहे डब्यात, पोळ्या आहेत टोपल्यात.
हा ना.
असं झालाय आजचा स्वयंपाक रंगपंचमी नागपंचमीचा. ते रंगपंचमी डोक्यात येते, नागपंचमी.
नागपंचमीचा एक पेपर म्हणला अंदाजाला.
काय पोळ्या कपडा हातारला हे होतं ना, मुंग्या लागतात आणि पेपरच नाही आता.
हा, त्यांचा पेपर संपला.
पेपर गावातून आणल्याशिवाय कुठला पेपर. भाजी चालली, झाला आता स्वयंपाक.
झाला आता दोनच पोळ्या राहिल्या.
काल मला रात्री आठवण आली ते शिवचं बाबा काल तीन वर्ष झालं दवाखान्यात ॲडमिट केलं तर पंचमीच्या आदल्या दिवशी त्यांना ॲडमिट केलं.
हा ना. अंकल मला एक पोळी खाल्ली.
आणि पोळ्या कशाच्या, आणि पोळ्या तरी तिथं दिलत्या आहे ना हो, घरून तर पोळ्याच केल्या नव्हत्या आम्ही, बाबा सिरियस होतं त्यामुळं केल्याच नव्हत्या. कोरोना झाला होता ना, आज तीन वर्ष झालं प म्हणजे दवाखान्यातच होतं. आणि आज सव्वीस तारखेला वारलं. किती वर्ष येत्याला आणि किती वर्ष जात्याला, पण आठवण राहते ना माणसाला, आठवण येते ना.
हा ना. आज पोरं बाहेर आहेत, त्याच्यामुळे शिवणी लय वैताग दिलो आज.
आज दिवसभर तर आता तुम्हाला दाखवते थोडंसं.
दिवसभर नुसती पळापळी.
हो का इथं पतंग खेळायचा कार्यक्रम चाललाय. हो का, हो का आमच्या घरापाशीच खेळतात. हो का असे पतंग खेळतात.
मलाच म्हणला ठेवू ही पतंग घेऊन चल, मला पतंग उडवून दे आणि तू
पोरांचं नुसतं पडती पतंग खाली वर उचलतात, पडती पतंग खाली वर उचलतात.
तू ये घ्या
आणि आता पंचमीला तर काही बायका कोण खेळतच नाहीत. हा का, हा का, हा का कशी उड्या मारून मारून. शिव पण आहे तिथं. आणि अंधार पडायला लागला.
चला. निघा घालायला लागतो लय.
पोळ्या ना अशा कधी कधी पोळ्या चांगल्या होत्यात आणि कधी कधी पोळ्यात पुराणच बसत नाही. मग कोणाला काय माहीत असेल त्याच्याबद्दल तरी आम्हाला सांगा.
हा ना.
पोळ्यात पुराणच बसत नाही. असं पोळी उचलली की पुराण असं खाली चिटकून राहते, कशामुळं काय माहीत. आणि आम्हाला कमी पुरणाच्या पोळ्या पण नाही कोण खाते. एकतर पोळी नाही आवडत आणि त्यातून कमी पुरणाचे म्हणल्यावर तर कोण नाही खात. अशी आमच्या पोळ्यांची परिस्थिती. त्यामुळं पोळ्या बिघडल्या की करूश वाटत नाही. ना आजीच्या आज पोळ्या बिघडल्या त्या अशा चांगल्या नव्हत्या झाल्या ना. अगोदर म्हणलं व्हायचं थोडं मीठ टाका कणकीत आणि मग बघा करून काय होतं काय माहीत, असं परिस्थिती. आता ही नाही फुटली पण याच्या अगोदर फुटलेली. ती लय असतं पोळ्या आणि आमटी चांगली झाली तर अख्खा स्वयंपाक चांगला झाला गत वाटतो.
हम्म.
पोळ्या आणि आमटी बिघडली तर सगळा स्वयंपाक बिघडल्यागत वाटतो. आजीला म्हणलेलं राहू दे आपण जेवताना लाटू, पण त्यांना लाटल्या.
किती वेळ झालाच पोळ्या लाटते मी.
हा ना.
जेवताना म्हणल्यावर तर मग लय उशीर झाला असता. मग म्हणलं लाटूनच घ्यावा पटकन, पसारा आवरून भांडे
पण सण असल्यागत आता वाटत नाही. पहिलं कसं वाटायचं सण असल्यागत, आता नाही वाटत तेवढं सण असल्यागत.
आता पोरीच नाही खेळायला.
पहिलं माणसाला पुरी नाही, आत्ताच्या पुरींला असं म्हणजे गाणी काय पंचमीची नादन छंदच नाही कसला तर आत्ताच्या पुरींला.
हम्म. भाभी म्हणायची, बाई तुझ्या माहेराला पंचमी होती का नाही, खेळाय कशी येत नाही.
हा ना.
आता ही बाबा आपलं असलं आणि कुठं खेळायला जाते
पण हा ना. नाही पण माणसाला असं कुठला सण सणालाच गोड दिसतो.
म्हणायची.
आता पहिलं काहीच राहिलं नाही, त्यामुळं ते वाटतच नाही.
हा
आता सगळं हे झालं या. आता या राडा आम्हाला असाच ठेवावा लागेल, गायांचं दूध काढावं लागेल आणि मग नंतर न परत हे राडा.
मग हे नाही फुटले आता.
तवर येत्याल शिवचे पप्पा कामावनं जेवण करायला. मग लवकर उरकलं तर लवकर होतं पटक्यास.
आता
आज उरकले जरा लवकरच. सकाळी केलं असतं काही नाही, पण खायलाच कोण नव्हतं घरी. मग ते गार गार पोळ्या ह्या टायमाला खाऊ नसतं वाटलं.
आता साडेनऊ वाजता जेवाय बसला, गाडीवर गेला, मग कवा करायचं? साडेनऊ वाजता होईल का आपल्या दारावर?
हा ना. मग त्यात उठू वाटत नाही सकाळचं. दिवसभर गुरांच्या मागं हिंडून हिंडून लय पाय जाम होत्या ते. सकाळचं उठूच वाटत नाही, वाटतं उजडूच नाही, पण उजडायचा दिवस काय थांबणार आहे का तवा?
हम्म.
त्यामुळं उजडायचं काय राहतंय का आपल्यासाठी, आपल्याला काम असलं तरी. मेहंदी ही काय नाही दिदीनं काढली, दादानं काढली. थांबा तुम्हाला दाखवते जरा आमच्या इथल्या पोरांची पतंग उडवायची कला. त्यात पतंग शिव आणि दिदी आहे तिथं, आणि एक शिवचाच भाव आहे का, ज्याची त्याची बहीण भावंड अशी खेळतात बरं का. आणि बारकी शिव आणि ती शंभू नाही बारकी ती, ज्याची त्याची बहीण कोणाच्या भावाला बनवून देते, कोणाचा भाव बहिणीला देते, असं या का अशी खेळतात पतंग. हा का आता ही पतंग बरीच उंच गेली. आमच्या शिवची पण अजून खालीच या, त्यांचा नुसता खेळ चाललाय, जाईना ना काय वर. ज्ञानूची तर इकडं नुसती उडीत चालली पतंगीची. ए बाय बाय करा सगळी, कशी बाय बाय करतात.